नमस्कार, अन्नपूर्णा रेसिपी चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज बनव बनवत आहे आपण कुरड्या. त्याच्यासाठी आपण तीन किलो रवा घेतलेला आहे. आज ह्यो आपण भिजत पाण्यामध्ये भिजत घालून ठेवायचा आणि पाच दिवसानंतर ह्यो रवा आपण धुवून परत घालायचा. पाच दिवसानंतर आपण शिजवून ह्याची कुरडी बनवायची. पाच दिवस झालं रवा हे भिजवून घेतलेला आहे. अशा पद्धतीनं रवा भिजवून घ्यायचा, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि हा रवा आता आपण ह्या रव्यासाठी दोन बॉल पाणी घेतलेलं आहे. आता आपण शिजवूया. अडीच बॉल रवा आहे, त्याच्यासाठी मी दोन बॉल पाणी घेतलेलं आहे. चवीप्रमाणे आपण मीठ घालायचं आणि आता आपण शिजवून घ्यायचं पीठ. आता पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण रवा घालून घेऊया. हे आता पीठ आपण शिजवून घेतलेलं आहे. आता आपण कुरड्या घालूया. आपल्या कुरड्या तयार झालेल्या आहेत. ह्या पद्धतीनं तुम्ही कुरड्या करून पहा. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.